24 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने nashik येथील कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल येथे जिल्हास्तरीय निबंधाक्षर स्पर्धा आणि ग्राहक जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला. या उपक्रमात ग्राहक हक्क संरक्षण आणि कायद्याच्या अनुषंगाने विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान राष्ट्रीय ग्राहक उपभोक्ता समितीची 2025 दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. या दिनदर्शिकेत ग्राहक हक्कासंदर्भातील महत्त्वपूर्ण मुद्दे आणि कायद्याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ग्राहक संरक्षण कायद्याच्या 2019 मधील सुधारित तरतुदीचा उल्लेख करताना ग्राहकांना त्यांच्या सहा प्रमुख हक्कांबद्दल सुरक्षा माहिती निवड, म्हणणे मांडणे, तक्रार निवारण आणि शिक्षण जागरूक केले. त्यांनी ग्राहकांना आपल्या हक्कासाठी जागरूक होण्याचे आणि योग्य कारवाई करण्याचे आवाहन केले आहे. या मान्यवरांनी ग्राहक संरक्षण कायद्याच्या विविध तरतुदीवर आणि ई कॉमर्स दिशाभूल करणाऱ्या जाहिराती तसेच उत्पादन दायित्वासंदर्भातील कठोर नियमांवर मार्गदर्शन केले. या उपक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी ग्राहक जागृतेवर आधारित निबंध आणि अक्षरलेखीतून स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजेत्यांना प्रमाणपत्रे आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात विविध पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये सचिन पवार, राष्ट्रीय संघटक, नम्रता कायस्थ, nashik शहर अध्यक्ष, गायत्री लचके, राज्य सचिव, कल्पना जगताप, nashik जिल्हा सहकारी अध्यक्ष, पंकज बोदले, nashik शहर संघटक यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंजिरी पाटे, nashik जिल्हा कार्याध्यक्ष यांनी केले. या कार्यक्रमाचा उद्देश ग्राहकांना त्यांच्या हक्काबद्दल अधिकाधिक माहिती देणे, त्यांना संरक्षण कायद्याची तरतुदी समजावून सांगणे आणि ग्राहक जागरूकता वाढवणे हा होता. उपस्थित मान्यवरांनी भविष्यात अशा उपक्रमाचे आयोजन करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
संकट बघून मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु ही जी आपली ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती आहे, ही समिती ग्राहकांना न्याय देण्यासाठी स्थापन झालेली आहे.
जो वर्धापन सोहळा आहे हा मुंबईमध्ये घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तसे मी राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांशी, महाराष्ट्र कार्यकारिणीशी मी आता चर्चा करेन आणि जे काही कार्य ठरेल तो कार्यक्रम आपण मुंबईमध्ये सादर करणार. आणि जो आजचा कार्यक्रम पाहतोय मी, जे आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पदावर
कशाबद्दल जागरूक राहायला पाहिजे ग्राहकांनी? तर आपल्याला आता सर्व मान्यवरांनी सांगितलं की आपल्याला सहा अधिकार मिळालेले आहेत. हे सहा अधिकार आपल्याला कशाने मिळालेले आहेत हे कोणी?
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.